तर नमस्कार शेतकरी भावानो, ही बघा आपला गहू एकवीस एकोणनव्वद कसा गहू आहे हो का, एकदम लाईनबाज, एकदम नंबर एक, एकदम सुंदर अशा पद्धतीनं आपण गहू पेरणी वगैरे केलेली आहे छानपैकी. आणि ह्याला वापरले काय तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर ह्याला सुरुवातीला पेरणीच्या वेळेस पन्नास किलो शेणखत आणि दोन दोन किलोच्या दोन बॅग भुवास्त्र सुपर आणि बीज प्रक्रिया करण्यासाठी ग्रो मॅजिक ॲडव्हान्स ही करून आपण पेरणी केली होती मित्रांनो. तर असा एकदम खतरनाक रिझल्ट मला कधीच मिळालेला नव्हता. तर तुम्ही बघू शकता हो का, माझा दीड एकर गहू आहे. गहू आहे, त्याच्या साईडनं नारळाची बाग आहे, आपण त्यालाही सोडलेला आहे. त्याच्यानंतर हो का आपली इकडं आंब्याची बाग आहे मित्रांनो. आंब्यालाही आपण ग्रो मॅजिक फवारलं होतं, ड्रीप वॉटर सोडलं होतं. परत नंबर एक असा रिझल्ट आहे आंब्याचा सुद्धा. हो का गहू बघा पहिलं मित्रांनो तुम्ही, कसं आहे शेतकऱ्याला किती जरी सांगितलं तर शेतकरी आपल्या मनाला वाटेल तीच करते. ही इंडिया ॲग्रोचे असे प्रोडक्ट आहेत मित्रांनो, जबरदस्त, एकदा वापरून पहा तुम्ही आणि मग बघा तुम्ही स्वतः रिझल्ट. तर मित्रांनो मी रामस्वामी बऱ्हाणपूरहून बोलतो. हे आपल्या शेतातला रिझल्ट आहे खतरनाक. बऱ्याच वर्षानं गव्हाची शेती करत होतो पण असा रिझल्ट कधी आलेला नाही. आमचे मित्र शिवाजी कांबळे सर औसा यांनी सहज आपल्या शेताकडे एक वेळेस चक्कू खायला आले. त्यावेळेस म्हणले, महाराज काय करणार आहोत ह्या रिकाम्या प्लॉटमध्ये? मी म्हणलं सर गहू पेरणार आहे. तर असे असे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट ते वापरून बघा. ठीक आहे सर म्हणलं घेऊ आपण, बघू एक सुरुवातीला. तर छान आहे मित्रांनो रिझल्ट. तुम्ही कशालाही वापरू शकता, कांद्याला वापरू शकता, गव्हाला वापरू शकता, ऊसाला वापरू शकता. नंबर एक रिझल्ट आहेत. धन्यवाद.